शुभ संध्याकाळ मंडळी, शुभ संध्याकाळ. मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, सध्या मुंबईमध्ये गरमी चालू आहे आणि नुसती मुंबईमध्ये नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गरमी चालू आहे आणि त्याचाच असर हा आपल्या सेन्सेक्सवर पडला आहे. <laughs> सेन्सेक्स तब्बल आज बावीसशे सव्वीस, दोन हजार दोनशे सव्वीस पॉईंटने पडलेलं आहे खाली. काय करायचं सांगा? आमच्या सामान्य लोकांच्या इन्व्हेस्टमेंट गडगडल्या ना. काय रे बाबा, म्हणतात ना, एखादी एक फॉरेन पॉलिसी डिक्लेअर होते आणि नको तो परिणाम त्याचा होतो. तिकडे अमेरिकेमध्ये इलॉन मस्क आणि ट्रम्पने जे काही आपल्या पॉलिसी मेकिंगमध्ये जे काही वादळ उठव उठवलं ना, त्याच्यामुळे जगभरात असे परिणाम बघायला भेटतात मंडळी. टॅरिफविषयी जे त्यांचं चाललं आहे ना, टॅरिफविषयी, एम्प्लॉयमेंटविषयी ज्या काही गोष्टी घड घडत आहेत ना, त्याच्यामुळे मार्केट जबरदस्त क्रॅश झालेलं आहे. हा मला वाटतं या वर्षी, या वर्षामधला, आता ह्या वर्षातला तर हा सर्वात पहिला मोठा निचांकी आहे आणि मला वाटतं ह्या एक दोन वर्षामधला सुद्धा हा दो सर्वात निचांकी आकडा असेल. जबरदस्त, डायरेक्ट त्र्याहत्तर हजारावर मार्केट गेलं, पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजारांवर डायरेक्ट त्र्याहत्तर हजार. काय करायचं सांगा? बोला ना तुम्हाला त्या दिवशी, ते पॉलिसी जेव्हा फॉरेन पॉलिसी डिक्लेअर होतात ना, अजूनसुद्धा स्टेबिलिटी यायला मला वाटतं खूप वेळ लागेल. बापरे, आता काय माहिती गोल्डचा रेट किती चालू आहे. त्र्याण्णव हजारावर गेला होता, मग परत मध्ये दोन हजाराने उतरला होता. बेकार आहे, बेकार हालत, काय करायचं बघा. खोटं वाटते तर बघा, तुम्हीच बघा. बघितलात का? हां, बघितलात ना? तर मंडळी, आता रात्रीचे वाजले पावणे बारा आणि झालं जेवण मिळून झालं आणि बसलो आहे बाहेर. मंडळी, गरमी प्रचंड वाढली आहे मुंबईत, खूप खूप वाढले आणि सगळीकडेच वाढले. उत्तर महाराष्ट्रामध्ये पण वाढले. जास्त बघितलं कुठे कुठे तर बघितलं बेचाळीसपेक्षा जास्त प पारावरती गेलेला दिसतो आहे. तर आणि बे तिथे तर पारावरती गेला आणि जसं मगाशी बोलल्याप्रमाणे आपला सेन्सेक्सचा पारा खाली गेला आहे, <laughs> डाऊन झाला आहे, down coast down curve start झाला आहे. काय म्हणतात ना, मग तुम्हाला त्या दिवशी पण बोलवलं मंडळी, छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा खूप मोठा परिणाम होतो आपल्या लोकांवर. जवळजवळ आज आपल्या शेअर बाजारामध्ये एकोणीस लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. म्हणजे करेक्शन आलं असेल मार्केटमध्ये, मार्केटमध्ये विड्रॉ केलं असेल लोकांनी इन्व्हेस्टमेंट्स. आणि आता आता काय काय लोकं म्हणतात की बाबा this is a right time to invest in market. आता काय आपल्याला त्या विषय काय आपल्याला त्यातलं माहीत नाही जास्त.
कारण होऊ शकतं, कारण शेअर्स खाली आल्यानंतर एंट्री टाईम होऊ शकतो, पण अजून कितपत कितपत खाली जाते हे बघायला हवं. आणि त्याचबरोबर मंडळी, आपल्या जनसामान्यांना जनसामान्यांचा परिणाम, जनसामान्य लोकांच्या जीवनावर सुद्धा परिणाम होणाऱ्या घटना आज घडल्या. आज दिवसभरात म्हणजे आपला घरगुती गॅस सिलेंडर असतो तो सुद्धा वाढला आहे पन्नास रुपयाने. आणि उज उज्ज्वला गॅस सिलेंडर आहे त्याचं पण पन्नास रुपये वाढलेले आहेत. म्हणजे हा आठशे त्रेपन्न रुपये झाला आहे आणि उज्ज्वला गॅस पाचशे त्रेपन्न झाला आहे. आणि त्याचबरोबर मंडळी म आपल्या पेट्रोल आणि डिझेलचे सुद्धा प्राइजेस वाढलेले आहेत दोन रुपयाने. पण त्याचा सध्या तरी भुर्दंड आपल्या सामान्य नागरिकांवर नाही होणार आहे. त्याचा भुर्दंड हा म्हणजे त्याचं सध्या गव्हर्मेंटच भरणार पैसे, म्हणजे इनडायरेक्टली आपणच भरणार आहोत. म्हणजे ओव्हरऑल कधी ना कधीतरी त्या आपल्याला पैसे वाढून येतील. असं व्हायच्या त्या गोष्टी आहेत. महागाई वाढणार, इन्फ्लेशन नक्कीच थोडे दिवस वाढत. आणि आता अमेरिका आपली भूमिका अमेरिका आपली भूमिका बदलते. आता ह्याचं ह्याचं सगळं जगाचं लक्ष ला जगाचं अमेरिकेकडेच्या धोरणावर लक्ष लागून आहे. ट्रम्प टॅरिफ ट्रम्प टॅरिफ <laughs> नवीन शब्द आला आहे. ट्रम्प टॅरिफ चेंज होत आहेत का आता बघा बघण्याचं आपल्याला गरज आहे. शेअर मार्केट तर भरपूर घडले आहे गडगडले आहे. बघू भविष्यात काय होतं आहे. पण तुर्तास तरी नवीन आशा घेऊन उद्या वाट बघूया आणि उद्या भेटूया. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.